नमस्कार. शिक्षण, व्यवसाय, राजकारण, क्रीडा असं कोणतंही क्षेत्र असो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली कामगिरी, आपलं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या सर्व माता भगिनी आणि माझ्या सख्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आठ मार्च आणि या निमित्ताने आपल्याशी बोलण्याचा अट्टहास. सख्यांनो, आजचा दिवस आपण खूप चांगल्या प्रकारे साजरा करतो, हो की नाही? का? एक महिला म्हणून? हो, आपण महिला आहोत याचा आपल्याला अभिमान आहे. कारण की एक बहीण, एक आई, एक सखी आणि एक पत्नी या प्रत्येक रूपात आपण आपलं महत्त्व सिद्ध करत असतो, आपलं कर्तृत्व दाखवून देत असतो आणि या प्रत्येक ठिकाणी आपली भूमिका बजावताना आपण प्रेमाचं आणि मायेचं सिंचन करत असतो. या दिनानिमित्त मी माझी स्वलिखित कविता आपल्यासमोर सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आदिशक्ती. आदिमाया तू आदिशक्ती तू, आदिमाया तू आदिशक्ती तू, तूच रणरागिणी, तूच घडविले या जगताला, तूच आहे जगज्जननी. निर्मिलेस तू या विश्वाला, निर्मिलेस तू या विश्वाला लावूनपणी सर्वस्वाला, निर्मिलेस तू या विश्वाला लावूनपणी सर्वस्वाला, प्रेमाचे मायेचे सिंचन करुणी, प्रेमाचे मायेचे सिंचन करुणी, सार्थ ठरविले मायरूपाला, सार्थ ठरविले मायरूपाला. कधी अबोल तर कधी चंचल, कधी अबोल तर कधी चंचल, प्रेम तुझे आहे निखळ. कधी अबोल तर कधी चंचल, प्रेम तुझे आहे निखळ, साथ देऊन पतिराजाला, साथ देऊनी पतिराजाला, सार्थ ठरविते पत्नी नात्याला, सार्थ ठरविते पत्नी नात्याला. तुझीच साथ तुझीच बात, तुझीच साथ तुझीच पात, खरा करते तुझा अट्टहास. कधी रुसून तर कधी हसून, कधी रुसून तर कधी हसून, तूच म्हणविते भाऊरायास, तूच म्हणविते भाऊरायास. तूच आहे कुटुंबाचे हास्य, तूच आहे कुटुंबाचे हास्य, तूच आहे सौख्याचे रहस्य. वडिलांची तर तू राजकुमारी, वडिलांची तर तू राजकुमारी, कन्या रूपाने घे भरारी, कन्या रूपाने घे भरारी.
अवखळ नाते तुझे जरीही, अवखळ नाते तुझे जरीही ओढ लाविते सख्याला, अवखळ नाते तुझे जरीही ओढ लावते सख्याला, निर्मळ प्रेम देऊनी तुझे, निर्मळ प्रेम देऊनी तुझे सार्थ ठरविते तू मैत्रीला, सार्थ ठरविते तू मैत्रीला. अशीच अनेक तुझे रूपीही, अनेक अशीच अनेक रूपे तुझीही अवती भवती सामावली, अशीच अनेक रूपे तुझीही अवती भवती सामावली, नको समजू कमी स्वतःला, नको समजू कमी स्वतःला, तूच अर्थ दिला मानवी जीवनाला, तूच अर्थ दिला मानवी जीवनाला. धन्यवाद सख्यांनो, पुन्हा एकदा तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.